हॅलो एव्हरीवन, तर माझा सगळ्यात पहिला प्रश्न आहे, तुम्ही रवा न भाजता शिरा केला आहे का? नाही केला तर ही recipe तुमच्यासाठी एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदम झटपट होणारी आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण शिराची recipe बघणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा. बघा, त्यामध्ये टाकणार आहे आपण एक मोठी वाटी दूध. आपण यामध्ये रवा भाजणार नाही आहे, भिजवणार आहे दुधामध्ये. आता त्याला मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे. ही recipe एकदम पटकन होणारी recipe आहे, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदम खमंग शिरा आपण मस्तपैकी करू शकतो. त्यामध्ये आता काय करणार आपण, पॅनमध्ये घेणार आहे थोडंसं ड्रायफ्रूट्स. आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घ्यायचे, त्याला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि खमंग असे आपल्याला क्रंची असे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहे. बघा छान, आता मी एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. त्याच पॅनमध्ये टाकलेलं आहे मी आवश्यक तेवढं तूप आणि त्या टाकणार आहे मी साखर. अर्धी ते पाऊण वाटी साखर टाकलेले आहे. आता मी तुपामध्ये साखर विरघळून घेणार आहे. एकदा तुम्ही ही recipe नक्की ट्राय करून बघा. एकदम खमंग असा शिरा आपण झटपट तयार करू शकतो. बघा, आपण मस्तपैकी याला आता साखरेला कॅरेमल करून घेणार आहे, म्हणजे विरघळून घेणार आहे, तर पाक करून घेणार आहे तुपामध्ये. बघा छान अशी साखर आपली विरघळली आहे. आता यामध्ये टाकणार आहे आपण जे दूध आणि रवा मिक्स केला होता ते बॅटर टाकणार आहे. बघा त्याला पटापट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता साखर आपली एकदम कडक होते. बघा फटफट त्याला मिक्स करून घेतलेलं आहे मी. बघा छान असा कलर आला आहे की नाही बघा, आणि एकदम खमंग असा शिरा तयार होतो. आता त्यामध्ये टाकला आहे आपण वेलची पूड आणि आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते आता त्याला मस्त मिक्स करून घेणार आहे. एकदम खमंग आणि सोप्या पद्धतीने ही recipe तयार होते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला आजची माझी recipe कशी वाटली. बघा, माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपींसोबत. Bye bye.